प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. जगाचे नंदनवन समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम येथे केलेल्या गोळीबारात, आतंकवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सुमारे अठ्ठावीस भारतीय नागरिक ठार झाले. या पार्श्वभूमीवर या आतंकवाद्यांचे कंबरडे मोडून काढण्यासाठी आणि जे आतंकवादी ज्या पाकिस्तानमधून आले त्या पाकिस्तानला धडा शिकविण्यासाठी भारत सरकारने कठोर कारवाई करायला सुरुवात केली. त्यापैकी एक म्हणजे सिंधू नदीचे पाणी अडवणं. जे भारतातून सिंधू नदीचे पाणी पाकिस्तानमध्ये जाते ते पाणी अडवणं, आणि दुसरी की जे भारतामध्ये पाकिस्तानी नागरिक आहे त्यांना पुन्हा भारतातून हाकलून लावणं. पैकी पाकिस्तानच्या नागरिकांना भारतातून हाकलून लावण्याची मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु भारतानं सिंधू नदीचे पाणी अडवल्याचे जे भारतीयांना सांगितलं, सरकारनं जे भारतीयांना सांगितलं की आम्ही सिंधू नदीचे पाणी ताबडतोब अडवत आहे, ते मात्र खोटं आहे, असा दावा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सन्माननीय प्रकाशजी आंबेडकर यांनी केला. अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजे आताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळे गावात ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांची जाहीर सभा झाली. त्या जाहीर सभेच्या नंतर पत्रकारांशी बोलताना ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी हा दावा केला आहे. यामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी फक्त शाब्दिक दावा न करता सरकारनं जे पत्र पाकिस्तानला दिलं ते पत्र जाहीर केलं, ते पत्र त्या पत्रकारांना दाखवलं आणि त्या पत्रकामध्ये कुठेही सरकारनं सिंधू नदीचे आम्ही सिंधू नदीचे पाणी अडवत आहोत असा कुठेही उल्लेख केलेला नाही. नरो वा कुंजरवाची भूमिका त्याच्यामध्ये घेण्यात आलेली आहे. कायद्याच्या भाषेत त्याला स्टेटस्को असं म्हटलं जाते. अशी भूमिका सरकारने घेतल्यामुळे सरकारने आम्ही सिंधू नदीचे पाणी पाकिस्तानला देण्यात येणारं पाणी अडवतोय असं जे जनतेला सांगितलेलं आहे ते खोटं आहे. जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करण्यात आले आली आहे असं गंभीर विधान ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी केलेलं आहे. अर्थात प्रकाश आंबेडकरांनी दा केलेल्या ह्या दाव्यावर सरकारच्या वतीनं काय खुलासा येतो ते आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जर आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी केलेला हा दावा त्यांनी दाखवलेल्या पत्रानुसार जर खरा असेल तर मात्र एक गंभीर आहे. सरकारनं जनतेच्या भावनांशी खेळ खेळू नये असं आम्हाला. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.